नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर.
खानापूर शहरातील या शॉपीची घाटमाथ्यावर सर्वत्र चर्चा. खानापूर शहरात अकरा वर्षापासून सेवा देत असणारे बेंगलोर अयंगर बेकरीच्या नव्या दालनाचे आज खानापूर एस टी स्टँड समोर थाटात माटात उद्घाटन करण्यात आले. कर्नाटक राज्यातील मैसूर या शहरातून खानापूरमध्ये व्यवसायासाठी आलेल्या प्रदीप आणि नागो या दोघे सख्खे भावाने जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर यश संपादन केले. दोघे भावंडे स्वभावाने मायाळू, सतत हसतमुख चेहरा तसेच मेहनती व क्वालिटीच्या आधारे या दोघा भावंडांनी आज खानापूर शहरात नव्हे तर खानापूर तालुक्यातील बेंगलोर बेकरीचा नाव उज्ज्वल केले. चला तर मग एकदा अवश्य भेट द्या खानापूर एस टी स्टँड समोर असणाऱ्या बेंगलोर अयंगर बेकरी या शॉपला.
आमच्याकडे ते मस्का पाव, डोनेट, क्रीम रोल सगळं फ्रेश मिळणार आहे तुम्हाला. आणि पेढा, रवा केक आणि सगळा फ्रेश ताजा ताजा बनवते मला. आणि रवा केक आणि cake, puffs, egg puffs, vegetable सगळं, खारी टोस्ट सगळं ताजा ताजा, रोज ताजा बना के गरम गरम दे- देणार आहे तुम्हाला. आता आजची गा दुकान ओपन झाले, आता आजची सुरू होने वाले सगळा. आणि आईस केक ईस केक सगळा तीनशे रुपयाला तुम्हाला सगळं मिळणार आहे. आणि नया आणि काय आणि सगळा माल उपासला आणि नान नानकट नानकट बिस्किट सगळं सगळं तुम्हाला ताजा मिळणार आहे तुम्हाला.
नमस्कार, अपना नाम नागराज है, बेकरी अपना. ये सब अपना पास ताज़ा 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 आइटम भेटणार, ब्रेड, टोस्ट, खारी, पैटीज और बिस्किट सब ताज़ा ताज़ा भेटणार. अपना दुकान पे एक बार आके बैठ गया तुम.
सब खानापुर के लोगों से नमस्ते. अपना बेंगलुरु अयंगर बेकरी बस स्टैंड अपोजिट नवीन खुलेला, नवीन ओपन करे वाला है. अपना पास birthday cake, cool cake, ice cake, normal cake, piece cake, donut, egg roll, egg puffs, veg puffs, दिल पसंद, कारी, सब आइटम फ्रेश फ्रेश मिलणार आहे. अ, अजून मिक्सचर मिक्सचर उपवासाला शाबू चुडा, बटाटा चुडा, वेफर्स, बिस्किट्स सब फ्रेश ताजा मिल ताजा माल मिलने वाला है. अपना पूरा बेंगलोर का मटेरियल्स मिलने वाला है, क्वालिटी नंबर वन.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड.
संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये, मोजकेच प्लॉट शिल्लक. आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.